नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी. JP'S रांगोळी आणि बरंच काहीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, काल रात्रीच्या जेवणात मला कांद्याचा झुणका करायचा होता. त्याच्यासाठी कढईमध्ये भरपूर तेल घेऊन त्याच्यात मोहरी टाकून, मोहरी तडतडली की त्याच्यात 3 मोठे कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत. कांदा थोडासा परतला की मग त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ टाकलं म्हणजे मग कांदा लवकर छान असा गुलाबीसर होतो, पटकन शिजतो. तुम्ही पाहू शकता मस्त कांदा गुलाबीसर झालेला आहे. आता त्याच्यात 1 चमचा हळद आणि 1.5 चमचा तिखट टाकलेला आहे. हा झुणका ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागतो. एकूणच आमच्याकडे पीठ पेरलेल्या भाज्या खूप आवडतात, त्याच्यामुळे त्या कायमच होत असतात. झुणका म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे. तुम्ही बघताय मस्त रंग आलेला आहे. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आत्ता थोडीशीच टाकायची, मग नंतर परत थोडीशी टाकायची, ॲड करायची कोथिंबीर. जेवढं कांद्याला बसेल तेवढं डाळीचं पीठ टाकायचं आहे. थोडंसं पीठ लागणार आहे अजून, तर मी परत ॲड करते थोडं पीठ. पीठ टाकल्यानंतर आता छान एकजीव करून घ्यायचं आहे. झाकण टाकून थोडीशी वाफ येऊ द्यायची आहे 2 मिनिट. एकदा हलवल्यानंतर परत झाकण टाकून परत 1-2 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त परतली आहे भाजी, छान शिजली आहे.
आता ह्याच्यात परत थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरतून. माझ्या रांगोळ्या, माझी रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बघू शकताय झुणका छान झालेला आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.